नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन आणि फॉर्म भरण्यासाठी आमदार गणपत गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात तिसाई हाऊस, तिसाई नाका, कल्याण पूर्व येथे आयोजित करण्यात आले. 142 कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी विशेष नवमतदान नोंदणी तसेच मतदार ओळखपत्र दुरुस्ती मोहीम, नवीन नाव नोंदणी, नाव पत्ता दुरुस्ती, मतदान कार्डवरती मोबाईल क्रमांक अपडेट तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आणि ऑनलाईन अर्ज भरण्यात आले. आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात या योजनेचे आयोजन करण्यात आले, जेणेकरून महिलांची गैरसोय होऊ नये. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.